वन्स इन अ मंथ तुम्ही सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन करा आणि ज्या टेस्टिंग आहेत, म्हणजे ब्रेस्टची जी सोनोग्राफी किंवा mammography आहे, ती तुम्ही 3 वर्षातून एकदा करू शकता. त्याच्यापेक्षा जास्त फ्रिक्वेंटली करायची काही गरज नाहीये. कोणाला? ज्यांना काही इतिहास नाहीये ब्रेस्ट कॅन्सरचा, ज्यांच्या घरच्यांमध्ये कोणाला breast cancer नाहीये.
नाही.
पण जर का जेनेटिक आहे, तुमच्या आईला, मावशीला, आत्याला किंवा तुमच्या वडिलांच्या बाजूला कोणाला breast cancer असेल किंवा कोणताही कॅन्सर असेल इनफॅक्ट, तर त्यांना ती थोडंसं फ्रिक्वेंटली करणं गरजेचं आहे.
हिस्ट्री आहे.
तर नॉर्मल सिच्युएशनमध्ये 3 वर्षातून एकदा, तर या महिलांमध्ये वर्षातून एकदा, एवढा डिफरन्स तो असतो. तर त्यांनी त्या ऑर्गन्सकडे लक्ष ठेवावं, ब्रेस्टकडे लक्ष ठेवावं आणि सोनोग्राफी वर्षातून एकदा करून घ्यावी.
अच्छा, मॅमोग्राम्स बद्दल बोललात, तर मॅमोग्राम्स ही काही तपासणी आहे?
हो, सो ब्रेस्टसाठी, ब्रेस्ट ऑर्गनसाठी सोनोग्राफी आणि mammography या दोन तपासण्या असतात. सो सोनोग्राफी म्हणजे काय? बेसिकली आम्ही डॉक्टर तुम्हाला झोपवतो बेडवर, तुमच्या ब्रेस्टला एक प्रोब असतो असा हातामध्ये जो धरला जातो आणि तो ब्रेस्टवर तुमच्या फिरवला जातो आणि स्क्रीनवर आपण बघतो की त्यामध्ये काय आहे, गाठ आहे, निपल डिस्चार्ज कुठून येतोय, काय होतंय. बेसिकली ब्रेस्टचं सगळं नॉर्मल जे आर्किटेक्चर असतं, अवयवाची रचना असते, ती आपण बघतो. आणि mammography मध्ये काय असतं? mammography मध्ये तुम्ही उभे राहता, एक दोन अशी मशीन असते, त्या मशीनच्या मध्ये तुम्हाला ब्रेस्ट तुमची टाकावी लागते आणि ती मशीन तुमच्या ब्रेस्टला प्रेस करते वरून आणि खालून. आणि त्यामुळे बरेच लोक म्हणतात की ब्रेस्टमध्ये पेन होतं, पेन होतं. पेन का होतं? कारण ती मशीन तुमच्या ब्रेस्टला प्रेस करत असते दोन्ही बाजूनी. सो यामध्ये डेफिनेटली थोडंसं पेन होतं, पण बेसिकली जेवढं जास्त ती मशीन तुमच्या ब्रेस्टला प्रेस करेल तेवढी क्लिअरिटी वाढते. ओके, ब्रेस्टच्या आतली. सो त्यामध्ये एकदम म्हणजे मायन्यूट टू मायन्यूट गाठी सुद्धा पिकअप होतात, ज्या की सोनोग्राफीमध्ये पिकअप होत नाही. सो जनरली आपण पहिले नेहमी सोनोग्राफी करतो. सोनोग्राफीमध्ये जर का आम्हाला एखाद्या गाठीवर डाऊट असेल तर आम्ही ती mammography मध्ये कन्फर्म करतो. सो दोन्ही पण तपासण्या साईड बाय साईड असणाऱ्या सेंटरमध्येच त्या तपासण्या झाल्या पाहिजेत. सो ज्युपिटरमध्ये आम्ही काय करतो, सोनोग्राफीला पहिले पेशंट पाठवतो, तिथे सोनोग्राफी करतो, त्यामध्ये आम्हाला काही ॲबनॉर्मल दिसलं ती लगेच तिला mammography ला शिफ्ट करतो. सो एक 15 मिनिट्समध्ये तुम्ही दोन्ही तपासण्या करून बाहेर येता, टाइमपास नाही होत.
त्याच्यामध्ये वेदना होतात, तर मग म्हणजे महिलांना असं वाटतं का की खूप वेदनादायक आहे, मग करायला नको? मग किती म्हणजे त्याच्यामध्ये काय करणं अपेक्षित असतं आणि किती वेळा त्या करायला हव्यात?
सो बेसिकली वेदना काही खूप जास्त होत नाहीत. काही काही लोकांची सेन्सिटिव्हिटी जी असते ती ओव्हर असते. ओके, तर त्या लोकांना थोड्याशा वेदना जास्त जाणवतात. पण जनरली जर का आम्ही 50 पेशंटची mammography केली तर एक 42 पेशंट्स काही कंप्लेंट करणार नाही, पण एक 8 महिला डेफिनेटली कंप्लेंट करतील की थोडंसं पेन आम्हाला झालं. तर त्या केसमध्ये आम्ही हेच त्यांना समजावून सांगतो की मॅडम, जितकं ती मशीन प्रेस करेल तेवढी क्लिअरिटी वाढते. So in this case pain है तो गेन है. ओके, सो थोडा पेन होता है तो that is okay. आम्हाला तुमच्या ब्रेस्टची क्लिअरिटी जास्त येते त्यामध्ये, सो that काही मिस आउट होत नाही. आणि mammography जी आहे याच्यामध्ये रेडिएशन एक्सपोजर थोडंसं होत असतं. सो त्यामुळे ही तपासणी जी आहे ती वय वर्ष 40च्या आतल्या महिलांमध्ये आम्ही रेकमेंड करत नाही.
40च्या वरच ती केल्या गेली पाहिजे आणि म्हणूनच ती 3 वर्षातून एकदा ॲडवायझेबल असते. खूप जास्त फ्रिक्वेंटली करत नसतात.
अच्छा, मग ती त्या रेडिएशन किंवा mammography धोकादायक असते का?
बिलकुल नाही, धोकादायक नाही. कोणतं पण तपासणी या जगामध्ये ज्याचा आविष्कार झालेला आहे, हे सगळे क्लिनिकल ट्रायल्स घेऊनच आविष्कार झालेला असतो.
अगदी अगदी
कोणत्याच CT स्कॅनमुळे MRI मध्ये, mammography मध्ये रेडिएशन एक्सपोजर होतं, पण ते नेसेसरी आहे म्हणून होतं. ओके, त्याशिवाय स्कॅनच होणार नाही.
हो हो
राईट? पण त्याच्यामध्ये धोका काही नसतो. तुम्ही एक्सरे जर का रोज जरी काढला आयुष्यामध्ये उठसूट, तरी तुम्हाला ॲज सच काही कॅन्सर त्याच्याने होत नसतो.
नसतो.
हा.
बरोबर. मग आता ज्या महिलांना असा प्रश्न पडतो की mammography नको किंवा वेदना होत आहेत, तर त्याला काही पर्याय आहे का, जसं की अल्ट्रासाऊंड किंवा?
डेफिनेटली. सो सोनोग्राफी जसं मी सांगितलं ती आहे आणि जर का mammography एखाद्या महिलेला नकोच असेल, तिला भीती असेल, तर आपण त्या केसमध्ये MRI करतो. MRI of the breast. तर त्यामध्ये तुम्हाला काहीच नाही करावं लागत, तुम्ही फक्त झोपून राहता. बाकी मशीन तुमच्या अवतीभोवती फिरते आणि ती सगळा स्कॅन जो असतो तो घेते. नो टचिंग. त्यामध्ये ना मशीन किंवा डॉक्टर किंवा कोणीच तुम्हाला हात लावत नसतो. It is just a MRI scan, जे जेव्हा तुम्ही झोपता, तुमचा बेड त्या मशीनमध्ये जातो आणि बाहेर येतो.
That's it.